जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी. मोसम कृषी खाजगी मार्केट, कुपखेडा नळकेस रोड येथील कांदा मार्केटने गणेश उत्सवानिमित्त खास शेतकरी बांधवांसाठी भव्य लकी ड्रॉ स्पर्धा ठेवली आहे. तर प्रथम बक्षीस डबल डोअर फ्रीज एक, तसेच LED TV दोन, कूलर तीन, प्रेशर कुकर 11 व पाणी बॉटल 51. तरी सदरच्या लकी ड्रॉचा सर्व विभागातील शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. मोसम कृषी खाजगी मार्केट, कुपखेडा नळकेस रोड, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथील शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. सोबतच नियम व अटी पाहूयात काय आहेत. प्रत्येक विजेत्यास आपली हिशोबपट्टी सोबत आणणे आवश्यक असेल. ट्रॅक्टर, पिकअप, रिक्षा या वाहनांमध्ये आलेल्या मालास कुपन दिले जाईल. मोटारसायकलवर आलेल्या मालास कुपन दिले जाणार नाही. काही नियम आयोजकांकडे राखीव ठेवलेले आहेत. लकी ड्रॉ दिनांक 9/9/2024 ते 14/9/2024पर्यंत आहे. लकी ड्रॉचे निकाल हा 14/9/2024 रोजी दुपारी 12 वाजता लागेल. धन्यवाद सर्वांना. गणेश उत्सवानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.